Pune लोकसभेसाठी खासदार म्हणून पहिली पसंती कोणाला असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर सोशल मीडियावर माजी महापौर आणि भाजपचे सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांच्या नावाला पसंती मिळताना दिसत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यास अवघे काही दिवस उरले आहेत. पुणे लोकसभेतून सर्वच राजकीय पक्षातील इच्छुकांकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे. भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी खासदार संजय काकडे, सुनील देवधर हे इच्छुक आहेत. तर काँग्रेस मनसेमध्ये देखील नावांची मोठी यादी आहे. विविध कार्यक्रम, भेटीगाठी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून उमेदवारांनी प्रचारामध्ये चांगलाच जोर धरलाय. उमेदवारांकडून एका बाजूला प्रचार केला जात असताना पुणेकर जनतेचा कल जाणून घेण्यासाठी काही माध्यमांनी सोशल मीडियाचा वापर करत केलेल्या सर्व्हेमध्ये माजी महापौर आणि भाजपचे सरचिटणीस मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे लोकसभेसाठी खासदार म्हणून आपली पसंती कोणाला असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर मोठ्या संख्येने सोशल मीडिया युजर्सनी मुरलीधर मोहोळ यांच्या नावाला पसंती नोंदवली आहे. आजच्या काळामध्ये वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सोबतीनेच डिजिटल माध्यमांचाही मोठा बोलबाला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो वाचकांपर्यंत ही डिजिटल माध्यमे पोहोचतात. महाराष्ट्र आणि पुणे शहरात सक्रिय असणाऱ्या अशाच माध्यमांकडून सध्या social media survey Facebook, X तसेच इंस्टाग्रामच्या माध्यमातून केला जात असल्याने कोणीही सामान्य नागरिक यावर आपली प्रतिक्रिया देऊ शकतात. नागरिकांनी नोंदवलेली प्रतिक्रिया पुढेच दिसत असल्याने याला आपण ओपन सर्वे देखील म्हणू शकतो. अशाच सर्वेमध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या नावाला पुणेकरांची पहिली पसंती असल्याने त्यांचे नाव आघाडीवर दिसत आहे.